त्या पोरांनी दोरी बी घातली असेल त्याच्या गळ्यात. हा, तर बरणी गेलं.
चाकू देऊ का?
तर दीप्या केत्याबरोबर कॅमेऱ्यात येते नशे उभे राहिले.
आणि दोरी बी कशी घालेली होती, बॅग ताणली तर फाशी बशी.
अरे पोरांनाच केली ते, पोरांना केली ते.
बापरे.
वैभ्या तिकडनं मोबाईल चमकतोय, इकडे येतो बोले. थांबत थांबत घेऊ का की घेऊ कंटिन्यू?
आणि दोघी बी आण.
यानं घालेला की कोणा घालेलं दिसतंय त्याच्यात?
नाही.
काय कोणा घातली आहे की त्यांना जबरदस्ती घातली काय माहित ते.
त्यांनाच घालेलं.
पकड जो याला.
आता काढीन ना तो.
नाही, नाही.
आता लोक कसं काय घ्यावाला मग?
अरे सकाळ ते दिलं होती ना.
बारणे दिली होती ना.
तर त्याच्या मानगीन मधून गेलं असेल ना.
सारखे जाते एकदम जोरात ना.
अरे एकानं पकडा नाही तर त्याला मागून भाऊ. नाही, नाही.
पकडणार आहे तर चांगलं झालं तो. अरे मी इथल्या जोरात पाणी
काटू झाली नाही का?
झाली, झाली. थांब, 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 थांब. थांब म्हणून. त्यानंच पकडलेला आहे ते. तुझं जे बहीण पकडणार.
निघला, निघला. Thank you तर बोल काही पद्धत.
चाललेलं फोटाक बांधलेलं आहे. अरे तिकडे फोटाक झालेलं आहे. त्यांनी घालायला जाईल ते.
तर पाहू शकता मित्रांनो, आपण एक dogचा कॉल होता मिसकॉल चिनाल गावातील, बरणी फसलेली होती dogच्या गळ्यात. या लोकांनी कॉल केला. या लोकांनी कॉल केला तेव्हा आपण आले, सुरक्षितरित्या या dogच्या तोंडातील बरणी काढली आहे. असं असल्यास 24 तास आमची सेवा आहे. Sarpmitra kalpesh salunke, केव्हाही कॉल करा. धन्यवाद, शुभरात्र.